धुळे महानगरपालिकेच्या वरखेडी रोड येथील इंदाई रिसायकलर्स या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाला मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात करण्यात आली आहे. संकलित होणाऱ्या कचऱ्यावर 100% रिसायकलची प्रक्रिया होणार आहे. 100 मेट्रिक टन कचऱ्यावर ही प्रक्रिया होणार असून त्यातील पहिल्या टप्प्यात 30 मेट्रिक टन कचऱ्यावर रिसायकलची प्रक्रिया राबवली जाणार असून त्याकरिता प्रकल्पासाठी मनपाची वरखेडी रोडवरील जागा देखील उपलब्ध करून दिली असल्याची माहिती मनपाच्या प्रशासक तथा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी माहिती दिली आहे. या कचऱ्यातील काच, बूट, पुठ्ठे, प्लास्टिक वेगळे करून तो कचरा रिसायकलिंग करण्यासाठी नरडाणा येथील कंपन्यांसह इतर सिमेंटच्या कंपन्यांनी मागणी केली असून ओल्या कचऱ्याचे देखील फॅब्रिकेशन करून विप्रो कंपोस्टिंग करण्याचा प्रयत्न असल्याची माहिती दगडे पाटील यांनी दिली आहे. या प्रसंगी मनपाच्या आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अमित दुसाने, माजी नगरसेविका वैभवी दुसाने, मनपा आरोग्य विभागाचे अधिकारी राजेश वसावे, चंद्रकांत जाधव यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिकेचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की घनकचरा व्यवस्थापनाचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पावर प्रोसेसिंगचा विषय आपला खूप दिवसापासूनचा पेंडिंग होता आणि प्रोसेसिंग आपल्याकडं जवळजवळ होतच नव्हतं अशी परिस्थिती होती. गांडूळ खताचा प्रोजेक्ट, बाकीचे प्रोजेक्ट ते थोडे टाईम बिंग चालले आणि पुन्हा ते बंद पडले. आपलं बायोमायनिंगचं काम चालू आहे वरखेडी रोडच्या कचरा डेपोला, तिथला कचरा पण आपण प्रोसेस करतोय सध्या. पण 100% शास्त्रोक्त पद्धतीने कचरा रिसायकल करण्यासाठी मागच्या 2 महिन्याखाली आपण इंदाई रिसायकलर्स यांना आपण ती जागा आणि बाकीचं हे कचरा डेपोवरची आपण अवेलेबल केली होती रिसायकलिंग करण्यासाठी. आता जो येणारा कचरा आहे आपला तो जवळजवळ 30 टन, आपल्याला जवळजवळ 100 मेट्रिक टन कचरा प्रोसेस करायचा आहे, पण त्यातला पहिल्या टप्प्यामध्ये 30 मेट्रिक टन कचरा, त्याचं सेग्रिगेशन, काच, चप्पल, बूट, प्लास्टिक असं वेगळं, पुठ्ठे वगैरे असं करून ते रिसायकलिंगसाठी नरडाण्याला किंवा आणखी 1-2 ठिकाणी सिमेंट फॅक्टरीमध्ये आम्हाला त्याची रिक्वायरमेंट आलेली आहे, तर तिथे आम्ही तो कचरा रिसायकलिंगसाठी पाठवणार आहोत. आणि बाकीचा जो जो ओला कचरा आहे त्याचं सेग्रिगेशन आणि ते करून त्याचं विंद्रो कंपोस्टिंग करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर गेली 2-3 महिने आपलं काम सतत चालू होतं याच्या संदर्भामध्ये. मागे आपल्याला शेड दिसतील, तिथं रिसायकलिंगच्या याचे कंपार्टमेंट आणि ते बनवले होते. आजपासून खऱ्या अर्थानं आपण हे रिसायकलिंग ॲक्च्युली करायला सुरुवात केलेली आहे. आणि वरखेडी रोडचा जो जो कचरा डेपोचा जो हे आहे तिथलं रिसायकलिंग या पुढच्या महिन्याभरामध्ये पूर्णतः होऊन जाईल, महिना दीड महिन्यामध्ये. आणि जो इथून पुढचा जो तिथला गावातला जो कचरा आहे घंटागाडीतला, तो कचरा प्रोसेसिंगला, सेग्रिगेशनला आता या कचरा डेपोवर येणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवी मंदिराच्या गुढीला 400 वर्षांची परंपरा लाभली आहे. ती परंपरा आजही मंदिर ट्रस्टच्या वतीने तितक्याच श्रद्धेने जपली जात आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने सकाळच्या सुमारास आई एकविरा देवीच्या कलशाचे मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन करून ध्वज लावत गुढी उभारून मराठी नववर्षाचे स्वागत करण्यात आले. यावेळी सकाळच्या सुमारास भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे दिसून आलं. एकविरा देवी मंदिरात गुढी उभारण्याची परंपरा 400 वर्षानंतर आजही अविरतपणे चालू आहे. यावेळी एकविरा देवी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांच्यासह मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सालाबादप्रमाणे दरवर्षाप्रमाणे आई भगवतीची पूजन करून आई भगवतीची कळस पूजा व ध्वजारोहण आणि गुढी उभारून आज गुढीपाडव्यापासून सुरुवात करण्यात आली. आणि आज या ठिकाणी धुळे हिंदू नववर्ष निमित्ताने सकाळी 8 वाजेला सर्व हिंदू बांधवांची आई एकविरेच्या पालखीसोबत सगळ्यांची मोठ्या प्रमाणात शोभायात्राला सुरुवात झाली. त्याचप्रमाणे आई भगवतीची आजपासून तर नवमीपर्यंत नवरात्र उत्सव सुरू झाला. नवरात्र उत्सवानंतर आई भगवतीची 22 तारखेपासून यात्रेला सुरुवात होणार आहे. तर यात्रा 22 तारखेला मान मानता कुलधर्म कुळाचार, नंतर 23 तारखेला पौर्णिमा, चैत्रशुद्ध पौर्णिमा निमित्ताने आई भगवतीची पालखी शोभायात्रा जी निघते ती रथोत्सवाने आता सुरुवात होणार आहे. यावर्षी रथाचा मार्ग जुन्या धुळ्यातनं निघणार आहे आणि रथसुद्धा लवकर निघेल, कारण आज मार्ग मोठा प्रमाणात वाढला आहे, मार्ग मोठा झालेला आहे. तर जुन्या धुळ्यातल्या कुठल्याही प्रकारच्या मिरवणुका जात नव्हत्या, पण आई भगवतीचा रथ जाणार आहे आणि तो 23 तारखेला सकाळी या ठिकाणी येऊन निघेल आणि मोठ्या प्रमाणात तो रथयात्रा उत्सव होणार आहे. या रथयात्रेमध्ये आई भगवतीच्या रथयात्रेमध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा, सगळ्यांनी यावा आणि आपल्या ज्या बाजूने रथ व यात्रा जाणार आहे त्या आपल्या दाराशी सडा रांगोळ्या घालून आई भगवतीचं स्वागत करावा आणि आशीर्वाद घ्यावा. आणि त्याप्रमाणे पुढे मग परत परत 15 दिवस यात्रा चालेल आणि सगळ्यांनी यात्रेचा आनंद घ्यावा. आणि आई भगवतीच्या दरबारात विकासाचे कामे मोठ्या प्रमाणात चालू आहेत, काही कामे पूर्णत्वात येत आहेत, काही कामे चालू आहेत. त्याकरताही भाविकांना आव्हान आहे की काही ना काही प्रमाणात आपलं फुलली फुलची पाकळी मदत करावी.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
जिल्हा प्रशासनाने कुठलीही पूर्वसूचना न देता अचानकपणे पांझरा नदीमध्ये पाणी सोडल्याने पाळणे व्यावसायिकांचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. या पाण्यात संसारोपयोगी साहित्यासह पाळणे व इतर साहित्यांचे नुकसान झाल्याची माहिती पाळणे व्यावसायिकांनी दिली आहे. अचानकपणे सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे हातमजुरी करणाऱ्या पाळणे व्यावसायिकांचा संसार उघड्यावर पडल्याचं दिसून आलं. प्रशासनाच्या या निष्काळजीपणावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या यात्रोत्सवाला 22 एप्रिलपासून सुरुवात होत आहे. 15 दिवस चालणाऱ्या या यात्रोत्सवासाठी पाळणे व्यावसायिकांसह इतर व्यावसायिकांनी व्यवसाय थाटण्यास सुरुवात केली होती. मात्र रात्रीच्या सुमारास पांझरा नदीमध्ये अचानकपणे सोडलेल्या पाण्यामुळे पाळणे व्यावसायिकांचं नुकसान झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे त्यांनी प्रशासनाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे.
एक हप्त्यापासून इथे आलं, काहीच नव्हतं, पण अचानक रात्री आम्ही रात्रीचं झोपलेलो, पण अचानक या नदीमध्ये पाणी आलं, कपडे बिपडे सगळे ओले झाले, सगळं नुकसानच झाले, सगळं कपड्या बिपड्यांची, सगळं सामान विमान सगळं डुबलं गेलेलं आहे. मी राहतो जळगावला नेरी जामनेर. त्यापेक्षा इथे आम्ही झालं 2 वर्ष 3 वर्ष झाले शेटकडे काम करत आहे, कधी असं झालं नाही, पण अचानक भयानक रात्री असं होऊन गेलं आमचं. ना असं तर काय सांगितलं ना, आम्ही झोपलो तर अचानक भयानक पाणी आलं आणि डायरेक्ट घुसून गेलं. त्याच्यामधनं उठून सगळे बाहेर आले, सगळे लाईटी बिटी सगळं बंद करून टाकलं. अचानक वायरी बिरी सगळं काढून टाकल्या, करंट काढून टाकलं. आमचं सामान वगैरे सगळं त्या पाण्यामध्ये रावटीमध्ये ठेवतो, मोठी मोठी वस्तू ठेवतो, स्पीकर बिकर सगळे भिजलेले आहेत, असं ते सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे, सगळं त्यामध्ये पाणी भरून गेले, असं असं नुकसान झालेलं. काय मागणी आता आपल्याला शेठ लोकांना माहिती का, का आम्हाला काय माहिती, आपण गरीब माणसं, आपल्याला काय माहिती, आपल्याला काम करणं आणि खाणं.
झूले का काम करता हूँ. आए हुए अभी करीबन महीना पूरा हुआ नहीं है, करीबन 15-20 दिन हुए हैं.
वहाँ देखना.
रात सो रहे थे, अचानक में पानी आ गया. पानी आने के बाद में थोड़ा सा हमारा खाने पीने का सामान था, वो पानी में पूरा बिस्तरा वगैरह, सोने के सारे कपड़े हमारे पानी के अंदर भीग चुके हैं. हमें सोने के लिए कपड़ों की दिक्कत हो गई है. रात इधर उधर बिता ली. अब देखते हैं कि पानी में कपड़े सूखते हैं कि नहीं सूखते. शायद हो सकता है मेरा अंदाज़ा आज नहीं सूख पाएंगे, अभी 2-1 दिन का समय लग जाएगा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. हिंदू नववर्षानिमित्त हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजेच्या सुमारास एकविरा देवी मंदिरापासून सुरू झालेल्या रॅलीत सर्वच घटकांनी हजेरी लावत रॅलीत सहभाग नोंदवला. रॅलीतील सजीव देखाव्यांनी उपस्थितांनी चांगलेच लक्ष वेधून घेतले होते. यात मल्लखांब, भारतमाता, बैलगाडीवर ठेवण्यात आलेली छत्रपती शिवरायांची मूर्ती, आई एकविरा देवीची पालखी यांसह विविध देखाव्यांचा यात समावेश करण्यात आला होता. एकविरा देवीपासून निघालेली ही रॅली पुढे आग्रा रोड मार्गे शहरातील प्रमुख रस्त्यांवरून काढण्यात आली.
जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. या प्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, माजी आमदार शरद पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष रणजित राजे भोसले, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले, शिवसेना महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर प्रदीप करपे, माजी नगरसेवक भिकन वराडे, उमेश चौधरी यांच्यासह सर्वपक्षीय नेते, सर्व संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्व हिंदू परिषद धुळे आयोजित हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती दरवर्षी हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी शोभायात्रेचं आयोजन करत असते. आज यावेळी सर्व समाजाने सुचवल्याप्रमाणे समितीने आणि संघटनेने इथे नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आणि सर्व समाजाने तो प्रयोग यशस्वी केला आणि आज नवीन वर्षाची शोभायात्रा उगवत्या सूर्यनारायणाला नमन करून ग्रामदैवत एकविरा मातेच्या मंदिरातून प्रस्थान झालं आणि बरोबर 11:30 वाजता राम मंदिर आग्रा रोड येथे ही शोभायात्रा सुखा समाधानाने यशस्वी संपन्न झाली. भगवंत परमेश्वर श्रीराम सर्व समाजाला, नागरिकांना सुख संपन्नता देव, समाधान देव, निरोगी आयुष्य प्रदान करो, सर्वांच्या मंगल मनोकामना पूर्ण करो आणि हे राष्ट्र हिंदू राष्ट्र हो, हीच भगवंत चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर संपन्न झाले आहे. जुने धुळे परिसरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिरात विविध प्रकारच्या आरोग्याच्या तपासण्या करण्यात आल्या. या आरोग्य शिबिरात 400 ते 500 नागरिकांची तपासणी करण्यात आली असून त्यांना मोफत औषधे देखील वाटप करण्यात आले आहे. महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आरोग्य शिबिरास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी हनुमंत वाडिले, शिवसेनेचे हिलाल माळी, डॉक्टर सुशील महाजन, BN Birari, Dilip Deore, Gulab Mali, Vilas Mali, Prakash Mahale, Ratnakar Mali, Kishor Mali, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांच्यासह doctor Savani Dole, Hemant Patil, doctor Mohammed Mustafa, doctor Neha Sharma, doctor Mohit Maske, doctor Shubham Nikam, Firoz Khatik आदी उपस्थित होते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती यांच्या निमित्त आज बंधुभाऊ मित्रमंडळ जुने धुळे येथे महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समिती यांच्या वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरासाठी जवाहर मेडिकल फाउंडेशनची पूर्ण तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आपल्याला जुन्या धुळ्यात येथे उपलब्ध झालेली आहे आरोग्य शिबिरासाठी. यामध्ये स्किन स्पेशलिस्ट आहेत, जनरल फिजिशियन आहेत, ऑर्थो डॉक्टर आपल्याला उपलब्ध झाले आहेत आणि विशेष म्हणजे आपण नेत्ररोग शिबिर पण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी परिसरातील बहुसंख्य नागरिकांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त आरोग्य शिबिराचा लाभ या ठिकाणी लाभार्थी कसे घेतील या पद्धतीचे नियोजन सर्व समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अतिशय उत्साहाप्रमाणे केलेलं आहे. या शिबिरासाठी वेळात वेळ काढून पदाधिकारी माळी समाजाचे असतील, सर्व समाज समावेशक असतील, सर्व पदाधिकारी आज वेळात वेळ काढून इथे शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी उपलब्ध झालेत. तसेच परिसरांच्या नागरिकांना एक आरोग्य शिबिराचा आणि आज धावपळीच्या दुनियात जे आरोग्य जे महत्त्वाचा विषय झालेला आहे त्यासाठी समितीने असा निर्णय घेतला होता की एक आपण आरोग्य शिबिराचं नियोजन या ठिकाणी करू आणि समाजातील सर्व पदाधिकारी आणि मार्गदर्शक यांचा विचारविनिमय करून व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज समितीच्या वतीने आज जुने धुळे परिसरात आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News.